सो हा सिटिंग एरिया आहे बेडरूमच्या बाहेरचा. सो आता जाऊया बेडरूममध्ये. यावेळची बेडरूमची थीम काय आहे या. आणि हा एक वेगळा सिटिंग एरिया इथे पाहायला मिळतोय. बेडरूममध्ये असून पण काही जणांना बेडवर नाही गप्पा मारता येत, एखादा कॉर्नर हवा असतो, त्यासाठी हा कॉर्नर आहे. छोटासा कॉर्नर आहे. त्याच्या मागे तुम्ही जर थीम बघाल तर थोडासा इथे टर्कॉइश ब्ल्यूइश अस अशा शेड्स पाहायला मिळतात. म्हणजे कुठेतरी सी वाला फील येतोय, समुद्राच्या काही एलिमेंट्स इथे पाहायला मिळतात. सो सी शेल्स तुम्हाला पाहायला मिळतील, स्टारफिश पाहायला मिळेल, असे काहीशी थीम आहे ही जी हा जो एवढा पार्ट आहे तो त्या थीममधला पाहायला मिळतोय. आणि हे जे आतमध्ये तुम्हाला एवढा मोठा रूम दिसतोय तो रूम आहे Captain Room. तो आत्ता Captain Room आहे की नाही, त्यात जाता येते की नाही जरा बघूया. येस, वाव, खूप सुंदर इंटिरियर पाहायला मिळतंय. आणि खास थीम म्हणजे मला इथे वाटेल म्हणजे डायमंड थीम पाहायला मिळते. प्रत्येक ठिकाणी जसं झुंबरचा एक वेगळा फील आहे, तसं या कॅप्टन रूममध्ये आल्यावर हा जो वरचा एरिया आहे हा प्रचंड सुंदर आहे. प्रत्येक ठिकाणी छोटे बल्ब्स आहेत आणि ह्या रूमची खासियत म्हणजे पर्पल पिंक अशी ही थीम पाहायला मिळते. आणि राऊंड बेड आहे, बेडच्या बाजूला एक सोफा आहे आणि अर्थात एक सेपरेट वॉशरूम. पण सगळे जर तुम्ही बघाल तर डायमंड या ह्याची खासियत आहे, या रूमची खासियत जी आहे ती डायमंड म्हणून आहे. मे बी कॅप्टन कॅप्टन्सी खूप मोठा टास्क असतो, त्या टास्कसाठी बरीच भांडणं होतात, त्याच्यामुळे इथे आल्यावर एक वेगळा फील यायलाच हवा. आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत हे इथे येऊन खास कळतं, म्हणूनच हे स्पेशल स्पेशल ट्रीट आहे ही. सो हे खूप छान आहे, पर्पल पिंक अशी थीम आहे. सो यावेळची कॅप्टन्सी रूमसाठी बरीच स्पेस देखील दिलेली आहे. आता जाऊया बेडरूममध्ये. आत्ता हा जो पार्ट आहे मी तुम्हाला म्हटलं तसं कुठेतरी सीवाला फील येतोय, त्याच्यामुळे थोडंसं ब्ल्यूइश असा टोन तुम्हाला पाहायला मिळेल. बरं, दरवेळेला आपल्याला गर्ल्स आणि बॉईज असे दोन वेगवेगळे कलर थीम पाहायला मिळतात, पण गेल्या काही सीझनपासून आपण सगळेच जण एकाच रूममध्ये म्हणजे गर्ल्स बॉईज एकाच रूममध्ये बेड वेगवेगळे शेअर करताना आपल्याला पाहायला मिळतात. तसंच इथे थीम पूर्णतः ब्ल्यू पाहायला मिळते. लास्ट टाइम ब्ल्यू आणि पिंक अशी थीम पाहायला मिळाली होती, पण यावेळेला टर्कोइश ब्ल्यू ग्रीन अशी थीम आहे, ॲक्वा थीम पाहायला मिळते आपल्याला. आणि इथे जर मागे तुम्ही बघाल तर हा संपूर्ण वेगवेगळी कलाकृती म्हणजे कुठेतरी तो सीवाला फील देण्याचा इथे प्रयत्न केला आहे. आणि त्याची खासियत तुम्हाला कळेल ती म्हणजे राईट साईडला असलेलं त्यांचा हा फिशचा हा जो भाग आहे तो त्यांनी इथे असा लावलेला आहे, त्याच्यामुळे ते फिश असं तुम्हाला छान पाहायला मिळेल.
आणि अर्थात ही आहे त्यांची स्टोरेज रूम असेल. आणि हा सगळा एरिया इथे तुम्हाला सगळीकडे माझ्या मते डबल बेड डबल बेडच पाहायला मिळतात आणि फक्त दोन सिंगल बेड आहेत, बाकी सगळे डबल बेड आहेत. त्याच्यामुळे बेड कुठला निवडणार ह्यापासूनच सगळ्यात आधी सुरुवात होणार आहे. सो ते खूप बघणं इंटरेस्टिंग असतो, कोण कोणासोबत असतो, कोण कोणासोबत बेड बेड किंवा त्याची बसण्याची जागा शेअर करतो, हे खूप इम्पॉर्टंट असतं, कारण तिथे बऱ्याच चादरीखाली गॉसिप्स बरेच होत असतात, बऱ्याच गोष्टी घडत असतात. सो ही बेडरूमही तेवढीच इम्पॉर्टंट असते. एकच मिरर आहे अख्ख्या बेडरूममध्ये, म्हणजे अर्थात मिरर सगळीकडेच आहेत, पण जो ड्रेसिंग टेबल म्हणतो ते खास ते इथे आपल्याला पाहायला मिळते. प्रॉपर व्हॅनिटीमध्ये जसं ड्रेसिंग टेबल असतं तसं हे ड्रेसिंग टेबल तुम्हाला इथे दिसेल. सो हे झालं बेडरूमचं दर्शन. आत्ता आपण पुन्हा एकदा बाहेर जाऊया आणि आणखीन काही गोष्टी आहेत त्या एक्सप्लोअर करायच्या आहेत. ह्यासोबतच जाता जाता फक्त बेडरूममध्ये एक आणखीन लक्षवेधी गोष्ट, ती म्हणजे हे झुंबर. ॲक्वा थीम असल्यामुळे हे झुंबरही तशाच पद्धतीने डिझाईन केलेलं आहे आणि प्रत्येक ठिकाणची खासियतच यावेळची झुंबर आहे असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही हॉलमधलेही झुंबर बघितलं असेल, डायनिंग टेबलच्या वरचं झुंबर, त्यानंतर बाथरूममधलं झुंबर आणि आता हे बेडरूममधलं झुंबर. सो बऱ्याच वेगवेगळ्या थीमप्रमाणे हे झुंबर किंवा ही जी थीम आहे त्याप्रमाणे हे सगळं डिझाईन केलेलं आहे. आता पुन्हा जाऊया बेडरूमच्या बाहेर, चला.